Shremant Sadguru शंकर शेठ महाराज मठ केडगाव आयोजित चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवार निशालॉन केडगाव नगर पुणा हायवे लगत येथे महाराजांचा शंकरगीता महापारायण सोहळा होत आहे. तरी सर्व भाविकांना एक नम्रतेचं आव्हान आहे की तुम्ही या आमंत्रण आहे सर्वांना की तुम्ही या भव्य दिव्य अशा पारायण सोहळ्याला निशालॉन येथे चार ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत तुम्ही उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाची येऊन सोहळ्याची भव्यता तर वाढवावीच, पण आपण तीन हजार एक पारायण आयुष्यात कधी करू शकणार नाही, तर ह्या भव्य दिव्यतेच्या एका मंडपाखाली आपण पारायण एकच करणार आहे, पण या तीन हजार एक पारायणाचं पुण्य सर्व घेऊन जाणार आहे. तर सर्व भाविकांना मी एक नम्रतेचं आव्हान करतो आणि एक आमंत्रण सर्वांना महाराजांतर्फे देतो की तुम्ही सर्व शंकर महाराजांच्या भाविक भक्तांनी या शंकर गीतेच्या पारायणाच्या सोहळ्याचा आनंद घ्यावा. अशी अविस्मरणीय हा कार्यक्रम आपण उपस्थित राहून द्विगुणित करावा ही सर्वांना नम्रतेची विनंती. जय शंकर.